समाज हा जाती जातीत न वाटला जाता वारंवार एकात्मतेचं दर्शन घडायला हवं असा संदेश राष्ट्रीय एकात्मता कार्यक्रमाच्या दरम्यान अनेक मान्यवरांकडून देण्यात आला.
करावी त्यांना विनंती करतो. माजी कार्यकारी अभियंते, पिंपरी चिंचवड, पुणे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे. शिवाजीनगर पोलीस ठाणे.
काही जण राजकीय फायद्यासाठी जातीचा वापर करून घेतात, पण आपल्या सदसद विवेक बुद्धीला पटेल असाच निर्णय घ्यायला हवा असा संदेशही यावेळी देण्यात आला.
हिंदूंना तितकंच गुण देतं, मुस्लिमांना तेवढंच गुण देतं. ते मेडिसिन भारतात बनवलेलं आहे, ते मेडिसिन काय भेदभाव करीत नाही, मग आपण का भेदभाव करतो? त्यामुळं एक सांगायचं तात्पर्य एवढं आहे मित्रांनो, ह्या राजकीय बहकावामध्ये अनेक जण राजकारणी स्वतःच्या फायद्यासाठी अनेक विधानं करून लोकांच्या मनामध्ये विषमता निर्माण करतात. आपण ते वेळीच ओळखलं पाहिजे.
भारत देश हा विविध जाती धर्माने बनलेला आहे. एवढ्या जाती धर्म हे कुठल्याही इतर देशामध्ये नाहीत. इतर देशामध्ये एकच जात, एकच धर्म किंवा त्यापेक्षा दोन किंवा तीन जातीपेक्षा जास्त जाती नाहीत. फक्त भारत हा एकमेव देश असा आहे की प्रत्येक 100 किलोमीटरवरती गेल्यानंतर आमची भाषा बदलत असते आणि तरीही आम्ही पुण्या गोविंदाने नांदत असतो. क्वचित प्रसंगी काही घटना घडतात, परंतु त्या फारशा गंभीर स्वरूपाच्या नसतात. त्याला काही ठराविक लोक गंभीर स्वरूपाचं स्वरूप निर्माण करतात आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतात.
ज्या वेळी आपल्याला हॉस्पिटलमध्ये कोणाला रक्ताची गरज पडली तर फक्त आपण ब्लड ग्रुप पाहतो, ते पाहत नाही हे कुठल्या धर्माचं, कुठल्या माणसाचं रक्त आहे, हिंदूचं आहे, मुस्लिमचं आहे का अजून कुठल्या धर्माचं. परमेश्वरांनी आपल्याला इथं रक्तामध्ये फरक नाही केलेला, आपण कोण होतो त्यामध्ये फरक करणारा एक मोठा परमेश्वराने आपल्याला एक संदेश दिलेला आहे. आणि आज इथं उंबरे साहेबांनी आपल्याला खूप मोलाचे माहिती दिली.
शिक्षण हे खूप गरजेची गरज आहे. प्रत्येक धर्मामध्ये सांगितलेले शिक्षण घेतलं पाहिजे. जर शिक्षण घेतले तर आपल्यामध्ये चांगलं वाईट कोणी आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न करेल तर ते आपल्याला कळेल की आपण चांगलं काय वाईट काय. त्यामुळं काही अनुचित प्रकार घडणारच नाही. त्यामुळं आपापल्या मुलांना चांगलं शिक्षण द्या, चांगल्या क्रीडामध्ये त्यांना भरती करा.
समाज आणि देश हा जाती व्यवस्थेवर टिकला नसून माणुसकीवर टिकत असतो. जात ही केवळ जगण्याचं साधन आहे. या कार्यक्रमासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय MP Sartape, Pune सहकारी बँकेचे अध्यक्ष बाबा शेख, इक्बाल शेख, अकबर मेमन इत्यादी उपस्थित होते.
जो समाज आहे तो जरी जाती धर्मात विभागला गेलेला असला तरी तो समाज हा एकत्र गुण्यागोविंदाने नांदत आहे. सर्व धर्म समभाव हे त्यांना समजलेलं आहे. त्यामुळे एकमेकाचे सण उत्सव ते आनंदाने साजरे करत आहे. या ठिकाणी जे दोन गणेश मंडळ आहेत त्या दोन गणेश मंडळाचे अध्यक्ष हे मुस्लिम आहेत. फक्त आम्ही ते मुस्लिम आहेत असं म्हणत असतो, खऱ्या अर्थाने ते गणपतीचे भक्त आहेत आणि अध्यक्ष म्हणून ते अत्यंत चांगल्या प्रकारे जबाबदारी पार पाडत आहेत. त्यामुळे या ठिकाणी केवळ तुम्ही आणि आम्ही धर्म जात असं म्हणत असतो, परंतु या ठिकाणी तसं काही आढळून आलेलं नाहीये. दोन्ही समाजाचे लोक गुण्या गोविंदाने नांदतात, एकमेकाच्या कार्यक्रमात सहभागी होतात, एकमेकाच्या उत्सवात आनंदात सहभागी होऊन या ठिकाणची शांतता ती अबाधित ठेवत आहे. हेच या प्रसंगातून आढळून आलेलं आहे.
आम्ही या प्रसंगी एकच सांगतो, रोग होऊ देण्यापेक्षा रोगाला प्रतिबंध करणं फार महत्त्वाचं आहे. समाजात अशांतता होऊ देण्यापेक्षा त्याला अगोदरच प्रतिबंध करावा ह्या हेतूनेच हे कार्यक्रम उपस्थित आयोजित केलेले आहेत. सर्वांनी आपण भारतीय म्हणून राहावेत, आपसातला तंटा सोडवावा, आपसातच सोडवावा आणि शांततामय जीवन जगावं, एवढाच आमच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनतर्फे संदेश आहे.